आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
सांगली शहर पोलीस ठाणे यांनी चोरी झालेले मोबाईल नागरिकांना सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते परत केले. सांगली शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी पोलीस ठाणे हद्दीत गहाळ झालेले मोबाईल तात्काळ शोध घेण्यासाठी गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार तसेच अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल चारशे चाळीस संदीप पाटील, पोलीस हेड कॉन्स्टेबल पाचशे एकोणचाळीस मच्छिंद्र बर्डे, पोलीस शिपाई एक हजार सहाशे चौदा सुमित सूर्यवंशी यांचे पथक तयार करण्यात आले होते. त्यानुसार पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल चारशे चाळीस संदीप तानाजी पाटील यांनी मोबाईलची तांत्रिक माहिती प्राप्त करून सखोल तपास करून शोध घेतला असता मोबाईल शोध युनिटने सांगली शहर पोलीस ठाण्यात दाखल गहाळ तक्रारीपैकी एकूण नागरिकांचे एकूण तीन लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचे एकतीस महागडे मोबाईल फोन शोधून काढण्यात यश मिळवले. शोध घेऊन मिळालेले मोबाईल संबंधित नागरिकांना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सो यांच्या हस्ते परत करण्यात आले. उर्वरित गहाळ झालेले मोबाईल त्वरित शोध घेऊन संबंधितांना परत करण्यात येणार आहेत.
आज या ठिकाणी सांगली शहर पोलीस स्टेशनकडून अतिशय चांगली कामगिरी पार पडलेली आहे. एकूण एकतीस गहाळ झालेले मोबाईल सर्व नागरिकांना इथं परत देण्याचा एक आपण कार्यक्रम घेतलेला आहे. माझं या ठिकाणी सर्व नागरिकांना आव्हान आहे, जेव्हा आपण या किमती गोष्टी सोबत घेऊन जातो तर ती गोष्ट सांभाळून ठेवणं आपली जबाबदारी आहे आणि कुठेही अनोळखी व्यक्तीकडं किंवा अनोळखी ठिकाणी आपल्या किमती वस्तू ठेवू नका, कोणाच्या ताब्यात देऊ नका. आणि मी पुन्हा एकदा सर्व सांगली शहर police station, S D P O, गुन्हे प्रकटीकरण पथक यांचं अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगली कामगिरी या ठिकाणी पार पाडली आहे आणि ही कामगिरी पार पाडण्यामध्ये सायबर पोलीस स्टेशनचे पी ए भागवत यांनी पण खूप अ, मोलाचं योगदान केलेलं आहे. सांगली शहर आणि सांगली जिल्हा या पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण एक ट्रेंड बघतो की मोटरसायकल चोरीचं प्रमाण आता थोडं वाढलेलं आहे. यामागं नागरिकांनी पण दक्ष राहणं गरजेचं आहे. टेक्नॉलॉजीचा वापर करावा आणि पोलीस विभागालाही सहकार्य करावं. आपण जर मोटरसायकलमध्ये जी पी एस यंत्रणा वा लावलेली असेल तर त्या जी पी एसमुळे सुद्धा आपल्याला मोबाईल सॉरी मोटरसायकल ट्रॅक करणं, लोकेट करणं सोपं जाईल. आणि त्याचबरोबर जर मोटरसायकलचे लॉक हे जुने झालेले असतील तर जुन्या लॉकमध्ये आता आमचा अनुभव आहे की बऱ्याच ठिकाणी जेव्हा अशी अ, गुन्हे उघडकीस येतात, ती टोळी आम्ही पकडतो, तर त्यांच्याकडून जुने लॉक ही त्याला चावी कोणती सर्रास लावल्या जाते, तर लॉक जुने असेल तर ते बद बदलावेत आणि जर डबल लॉक लावणं शक्य असेल तर आपण गाडीच्या चाकाला, रिंगला सुद्धा एक लॉक लावावं. धन्यवाद.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.